नमस्कार मित्रांनो, NK मित्राचा सल्ला या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज एक नवीन विषय जो आपल्या आयुष्यात फार महत्त्वाचा आहे, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचा आहे, असा एक विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो. तो विषय म्हणजे मोबाईलचं रेशनिंग. मी माझ्या आजूबाजूला माझ्या अनेक जवळच्या लोकांच्या कुटुंबामध्ये ही परिस्थिती बघितलेली आहे की लहान दोन वर्षाची मुलं ती काही कारणासाठी हट्ट करतात आणि पालक त्यांना मोबाईल देतात आणि ते मोबाईलवर बघत बसतात, रील बघतात किंवा व्हिडिओ बघतात. आणि ह्याचा परिणाम मी असा झालेला बघितला आहे की ती मुलं त्या मोबाईलच्या अधीन होतात आणि मग त्यांची ती सवय सुटत नाही आणि पालकांकडेही दैनंदिन कामकाजामध्ये त्या गोष्टीवर लक्ष देण्यासाठी, त्यांची ती सवय सोडवण्यासाठी विशेष श्रम करण्याची तयारी म्हणा किंवा वेळ नाही. आणि म्हणून ज्या लोकांनी काहीतरी स्वतःला सिद्ध केलं आहे किंवा अचीव केलं आहे त्या लोकांबद्दल मी तुम्हाला काही माहिती देणार आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलांमध्ये मोबाईलचं एडिक्शन म्हणा किंवा मोबाईलची सवय त्यांना कायमस्वरूपी लागू नये म्हणून काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला दोन उदाहरणं देणार आहे. एक म्हणजे पी व्ही सिंधू यांचं उदाहरण देणार आहे, ज्यांनी दोन पदकं ऑलिम्पिकमध्ये मिळवली आहेत. अशा त्या भारतातल्या बहुधा बॅडमिंटनमधल्या एकमेव खेळाडू आहेत. तर त्यांच्या बाबतीत ऐकलेली एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की त्या जेव्हा दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकची तयारी करत होत्या तेव्हा त्यांचे जे कोच होते पुलेला गोपीचंद, हेही नावाजलेले, भारतासाठी नावाजलेले बॅ बॅडमिंटनपटू आहेत आणि ते त्यांचे कोच होते. आणि माझ्या कुठेतरी वाचनात आलं आहे की त्यांनी म्हणजे पुलेला गोपीचंद यांनी साधारणतः एक वर्ष अगोदर सिंधू यांचा फोन जो होता तो त्यांचा जो व्हॉट्सॲप वापरणारा जो फोन होता किंवा व्हिडिओ बघणारा जो फोन होता तो फोन त्यांच्याकडनं त्यांना बंद करायला लावला आणि त्यांनी त्यांना साधा फोन, जो बटनांचा फोन असतो, जो पूर्वीच्या काळी ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे व्हिडिओज वगैरे येत नाहीत, अशा प्रकारचा फोन त्यांना वापरायला दिला. आणि त्या ऑलिम्पिकच्या साधारणतः एक वर्ष अगोदर पी व्ही सिंधू यांनी व्हॉट्सॲप म्हणा किंवा व्हिडिओज म्हणा याच्यावर बिलकुल वेळ घालवला नाही आणि त्यांच्याकडे तो साधा फोन त्यांनी वापरला आणि म्हणून सलग दुसऱ्या ऑलिम्पिकमध्ये त्या पदक मिळवू शकल्या. अजून एक असं उदाहरण मी तुम्हाला देणार आहे की माझ्या माहितीत एक सी ए परीक्षेत रँकमध्ये आलेला एका विद्यार्थ्याचा अनुभव आहे की त्याने साधारणतः सहा आठ महिन्याची स्टडी लीव परीक्षेच्या आधी त्यांना असते, त्यावेळेला मोबाईल फोन बंद केला. त्याच्या पालकांनी त्याला सल्ला दिला आणि सहा आठ महिने त्याने स्वतःकडे फक्त फोन करण्यासाठीचा जो साधा मोबाईल फोन असतो तो ठेवला आणि व्हॉट्सॲप आणि इतर व्हिडिओ आणि इतर सोशल मीडिया साईट्सपासनं त्याने स्वतःला सहा ते आठ महिने परावृत्त केलं ठेवलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की पहिल्या पन्नास रँकिंगमध्ये भारतात त्या मुलाचा नंबर लागला, तो पूर्णपणे फोकस करू शकला. या दोन उदाहरणांवरनं हे सिद्ध होतं की जर तुम्हाला तुमच्या मुलांना कुठल्याही तरी चांगल्या गोष्टीकडे फोकस करायचं असेल तर त्यांना मोबाईलपासनं शक्यतो लांब ठेवलं पाहिजे. मी असं म्हणणार नाही आताच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टी ज्या जगात चालू आहेत त्याच्यापासून आपण आपल्या मुलांना लांब ठेवू शकत नाही, पण आपण मोबाईलचा वापर रिस्ट्रिक्टेड किंवा मर्यादित स्वरूपात निश्चितपणे करू शकतो. पण हे मुलांच्या अंगी बाणवण्यासाठी आपल्यालाही काही पथ्य पाळावी लागतील. आपणही दोन दोन तास चार चार तास सलग मोबाईलांच्या समोर जर मोबाईल बघत बसलो तर आपण त्यांना सांगितलं की मोबाईलवर वेळ घालवू नको हे त्यांना कधीही समजणार नाही. त्यामुळे घरात मुलांच्या समोर आपणही मोबाईलची रीळ बघण्यात वेळ घालवू नका आणि मुलांना दिवसभरात अर्धा तासच फोन वापरायचा ह्याची बंधनं घाला आणि आपण स्वतःही त्याचा वापर मुलांच्या समोर कमी करा. माझी खात्री आहे याचा परिणाम तुम्हाला जाणवू लागेल. पण जर तुम्हाला मुलांकडनं काही सिद्ध करून घ्यायचं असेल, त्यांचं कर्तृत्व सिद्ध करून घ्यायचं असेल तर त्यांचा मोबाईलवरचा जो त्यांची जी आवड आहे ती आपल्याला कमी करावी लागेल आणि त्यांच्या अभ्यासाकडे किंवा खेळण्याकडे की किंवा एका विशिष्ट गोष्टी, चांगल्या गोष्टीकडे त्यांची आवड वळवावी लागेल आणि यासाठी कुटुंबाला प्रयत्न करावे लागतील. म्हणून घरामध्ये मोबाईलचं रेशनिंग करा. फक्त अर्धा तास मोबाईलची रीळ बघायची किंवा मोबाईल बघायचा किंवा व्हिडिओ बघायचा असा नियम लावा, तो स्वतःही पाळा आणि मुलां कमीत कमी मुलांच्या समोर स्वतः पाळा आणि मुलांनाही तो नियम पाळायला लावा. त्यांची जी मनोवृत्ती आहे ती पुस्तक वाचण्याकडे वळवा, मैदानी खेळ खेळाकडे वळवा, जेणेकरून त्यांना एखाद्या गोष्टीवर फोकस करून एखाद्या गोष्टीचं ध्यास घेऊन ती गोष्ट मिळवण्याची त्यांच्या अंगी ताकद येईल. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.